परळी नगरपरिषद कार्यालयामध्ये काही नागरिकांनी जाऊन घरकुल विभागातील कर्मचारी सिद्धार्थ गायकवाड यांच्याशी हुज्जत घालत राडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणामध्ये सिद्धार्थ गायकवाड या घरकुल विभागातील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचेही स्पष्टपणाने C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. या C C T V कॅमेऱ्याचे फुटेज व हे व्हिडिओ समाज माध्यमावरती प्रचंड प्रमाणात Viral झाले असून या प्रकरणी न प कर्मचाऱ्यांनी काम बंद करून आंदोलन केले आहे. त्याचबरोबर पोलीस ठाण्यातही मोठ्या संख्येने नागरिक जमा झालेले आहेत. या प्रकरणी न प कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी पोलीस प्रक्रिया चालू असून अद्याप याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मात्र नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये जाऊन शासकीय कामामध्ये अडथळा आणत कर्मचाऱ्यालाच मारहाण केल्याचा प्रकार हा C C T व्हीमध्ये कैद झाला आहे. नेमकी या प्रकरणाची सविस्तर माहिती व नेमकं मारहाण करण्याचं कारण आणि काय घडलं याबाबत आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतरच सर्व माहिती स्पष्ट होणार आहे. मात्र या C C T V फुटेजमध्ये जी माहिती दिसत आहे त्याप्रमाणे दोघेजण टेबलासमोर बसलेले असतात, काहीतरी बातचीत होते आणि या कर्मचाऱ्याच्या अंगावर धावून जात त्याच्यावर हात उगारत काही जण त्या कर्मचाऱ्याला धरतात व मारहाणही करतात आणि इतर कर्मचारी मध्ये पडून दोघांचीही मिटवामिटवी करत असल्याचे स्पष्टपणाने दिसून येते. याबाबत अद्याप पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून याबाबतची सविस्तर माहिती ही पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे.